मुंबईतील अंधेरी परिसरातील गोखले ब्रिज 2018 साली पडला आणि त्यानंतर मुंबईतील बऱ्याच जीर्ण अवस्थेत झालेल्या ब्रिजचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. त्यानंतर एक एक ब्रिज पाडण्यात आले आणि आता सध्या हॉस्पिटॅलिटीज ज्या भागात आहेत त्या परेल भागाला अत्यंत महत्त्वाचा असलेला Elphinstone Bridge पाडण्यात येणार आहे. साधारणतः 10 एप्रिल पासून या ब्रिजचं कामकाज केलं जाणार आहे. मात्र या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार Sunil Shinde. ज्या प्रकारे हा ब्रिज आपण पाहतोय, 2018 साली गोखले ब्रिज पडला होता, त्याच्यानंतर स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं, लोअर परेलचा ब्रिज बनला, डिलाईल रोड जो होता, आता हा एल्फिन्स्टनचा ब्रिज पाडण्यात येणार असं समजतंय. हा ब्रिज पाडला तर हॉस्पिटॅलिटी ज्याला कनेक्ट होते त्याला किती याचा परिणाम होणार आहे आणि मुळात हा ब्रिज आता सध्याच्या घडीला किती महत्वाचा आहे?
नाही बघा, लोअर परळ ब्रिज असेल, करी रोड ब्रिज असेल किंवा Elphinstone Bridge असेल, हे हिरवी पण हेवी म्हणजे एकतर ट्रॅफिकच्या दृष्टीने, रहदारीच्या दृष्टीने सतत हे या ब्रिजवरती गाड्यांची गर्दी असते, पादचाऱ्यांची गर्दी असते आणि शेवटी हा प्रचंड असा फार मोठ्या प्रमाणावरती रेसिडेन्शियल एरिया आहे. इथे लोअर परळ स्टेशन असेल, करोड स्टेशन असेल, स्टेशनची कनेक्टिव्हिटी आहे ब्रिजनं. जसं पलीकडे एल्फिन्स्टन ब्रिजला देखील स्टेशनची कनेक्टिव्हिटी आणि असं ह्या विभागात असलेलं इंडस्ट्रीयल, बरोबर आहे, नवीन कमर्शियल कॉम्प्लेक्स, नवीन मॉल, त्याच्यामुळे इकडे दोन्ही स्टेशनला येणारी गर्दी प्रचंड आहे. रेसिडेन्शियल एरिया, त्याच्यामुळे संडे असो सॅटर्डे असो या ठिकाणी प्रचंड गर्दी असते. आणि आज ना उद्या आपल्याला या ठिकाणी ॲडिशनल एका ब्रिजची गरज लागणार हे आमच्यासारखे जाणकार कार्यकर्ते होते, म्हणून मी नगरसेवक असल्यापासून मी मागे होतो. आणि नगरसेवक असताना ह्या ब्रिजला मंजुरी मिळाली, लोअर परळ ते आंबेडकर मार्ग कनेक्टिव्हिटी, परंतु सगळं झालेलं आहे. महापालिकेने त्याच्याबद्दलचं प्रशासकीय मान्यता दिलेली आहे, त्याच्या प्रशासकीय मान्यता आली याचा अर्थ सगळं आलं, म्हणजे बजेट मान्य झालं, प्लान मान्य झालं. फक्त हा ब्रिज लोअर परळवरून जो रेल्वे ट्रॅकवरून जातोय तो पलीकडे NTCच्या मिलच्या जागेत उतरतोय आणि तिथनं त्याची कनेक्टिव्हिटी आंबेडकर मार्गाला आणि त्या NTCची NOC आहे. NTCच्या NOC साठी फक्त अडलेलं आहे. जर शासनाने खरोखर प्रयत्न केले ना तर NTC त्या ठिकाणी ताबडतोब NOC देऊ शकतो, पण करत नाही. तर आमच्यासारख्यालाही तिकडे NTC दाद देत नाही. मी वारंवार सांगितलेलं आहे, याच्यापूर्वी सांगितलंय. आता दुर्दैवाने गेले 7-8 वर्ष मी याचा फॉलोअप करतोय. त्या दरम्यान जे कोणाले जबाबदार माणसं त्या सगळ्यांना माहिती आहे, पण प्रत्येकाने याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि आता ज्यावेळेला Elphinstone Bridge तुटेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने इकडे आता ओव्हरपॅक होणार आहे आणि इथे या ठिकाणी लोकांचे वांदे होणार आहेत त्या ठिकाणी.
निश्चितच ज्या प्रकारे आपण पाहतोय की जो Elphinstone Bridge सध्या समजतंय की तो पाडण्यात येणार आहे, मात्र Elphinstone Bridge जर पाडला तर त्याला दुसरी कनेक्टिव्हिटी कुठली असणार आहे? कारण आजूबाजूचा जो परिसर आहे तो पूर्णपणे
अहो, दुसरी कनेक्टिव्हिटी तुम्ही कुठे येणार, करोड ब्रिज वरती येणार किंवा पलीकडे दादरला तिकडे ह्याला टिळक ब्रिजला जाणार, म्हणजे दोन्ही बाजूला परत ट्रॅफिक जाम, पादचाऱ्यांची गर्दी आणि लोकांचे हाल होणार आहेत. आणि मध्य मुंबईतला एरिया आहे आणि जिथे मध्य मुंबईत जर पॅक झाली तर तुम्ही मग पुढे उपनगरात जाताना तो त्रास होणार आहे, पश्चिम उपनगरात, पूर्व उपनगरात, या सगळ्या आता भविष्यात त्रासातल्या गोष्टी आहेत.
बरोबर. मुळात जो ब्रिज पाडला जातोय ना त्याच्या आजूबाजूचा परिसर हा साधारणतः सणावाराच्या वेळेला म्हणजे गणेश उत्सव असतो त्यावेळेला तो पॅक असतो आणि अशा परिस्थितीमध्ये जर करी रोड ब्रिजवरती संपूर्ण लोड आला तर वाहतूक कोंडी सुद्धा होणार आहे.
100% होणार आहे. म्हणजे त्या गोष्टीची मला असं ते भयंकर चित्र असू शकते, मला तर भीती वाटते कधी कधी त्या गर्दीतनं काय होऊ शकेल. परंतु दुर्दैवाने ज्यांची जबाबदारी आहे की ज्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये पुढारपण घ्यायचं आहे ते सगळे लोक मूग गिळून बसलेत. हे आमच्या या दक्षिण मध्य मुंबईच्या आमच्या लोअर परळ, वरळी वगैरे या विभागातल्या लोकांचं दुर्दैव आहे.
एक शेवटचा प्रश्न घेतो, तुम्ही सभागृहात सुद्धा या संदर्भातील परिषदेमध्ये या संदर्भातील मुद्दा तुम्ही मांडला होता, मात्र बोलू दिलं नाही सुद्धा असं तुम्ही सांगत होता.
तर बघा, मी परिषदेमध्ये याच्यापूर्वी मांडलेला आहे, आताही मांडण्याचा प्रयत्न करत होतो. मी DPDCच्या बैठकीत सुद्धा मांडलंय, जिथे एकनाथ शिंदे साहेब पालकमंत्री बसले होते, आता जिथे आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीला वाचा फोडायची ते केलेलं आहे, परंतु दुर्दैवाने कोणी ऐकलेलं नाही. आणि भविष्यात एक भयंकर चित्र याच्यामुळे आपल्याला मात्र लोकांच्या हाल होण्यात, हा जे लोकांचे हाल होतील त्याचं एक भयंकर चित्र मला कधीतरी असं दिसते. त्याच्यामुळे मी माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा भयभीत होतो की सुविधा निर्माण करायची आहे, सुविधा निर्माण करण्यासाठी ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्या सगळ्या झालेल्या आहेत, परंतु काही एखाद दुसऱ्याच्या आडमोठ्या धोरणामुळे ते अडून राहिलेले आहे.
एक प्रश्न असा देखील आहे की सध्या एल्फिन्स्टनचा जरी विषय असला तरी अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा हा शेवटचा दिवस आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामधून काय मिळालं, काय वाटतं? कारण अर्थसंकल्प हा सादर झालाय राज्यासाठी, साधारणतः चर्चा आपण जर पाहिले मुद्दे बाहेर वेगळे होते, मात्र सभागृहामध्ये सगळे प्रश्न राज्याच्या जनतेचे होते ते सोडवलं असं सुद्धा सांगितलं जात होतं. मात्र सत्यता काय आहे या सगळ्या मागची? कारण का जे समोर येते ते दाखवलं जाते असं सुद्धा सत्ताधारी म्हणतात, मात्र विरोधक केवळ आवाज करतात असं सुद्धा सत्ताधाऱ्यांचं म्हणणं.
एक लक्षात ठेवा, हे सार्वभौम सभागृह आहे, बरोबर. या सभागृहामध्ये जनतेचे प्रश्न मांडायचे असतात, त्याला वेगवेगळ्या पद्धती आहेत. बजेटच्या अनुषंगाने आम्ही जे काय बोललोय, बजेटच्या अनुषंगाने आम्हाला जे काय पाहिजे, हा, कारण नाही म्हटलं तरी इथे विभागवार प्रोव्हिजन होत असतात, इथे डिपार्टमेंटल प्रोव्हिजन होत असतात, आणि मग याच्यातनं काय सुधारणा करायला पाहिजे ते आम्ही या ठिकाणी दाखवत असतो. शेवटी सत्तेत बसलेला जो असतो ना तो सत्तेच्या दृष्टीने बघत असतो, सत्ताधाऱ्यांच्या दृष्टीने बघत असतो आणि त्यामुळे विरोधक म्हणून आम्हाला जे खटकते ते आम्ही त्या ठिकाणी बोलून दाखवतो. त्यामुळे जे काय आहे की सत्तेचा उपयोग शासन म्हणून त्यांच्याकडे येणारा पैसा हा सत्तेसाठी कसा, म्हणजे त्यांच्या सत्तास्थान कसं मजबूत करण्यासाठी वापरता येत ते वापरलं जाते आणि मग इथे कुठेतरी विभागवार समतोल पाहिजे तो न मिळता असमतोल निर्माण होतो आणि त्याच्यातनं मग नाराजीची भावना तयार होते.
विरोधी पक्षनेता अजूनही मिळाले.
हो, आता काय आहे की स्वातंत्र्याच्या 75वी आम्ही साजरी केली आणि त्या निमित्ताने संविधानाचा गौरव आपण दोन्ही सभागृहात केला, परंतु हे संविधानाच्या बरोबर विसंगतच आहे ना. एका बाजूला आम्ही संविधानाचा गौरव करतो, संविधानाचं महत्व काय हे सत्ताधाऱ्यांपासून विरोधकांपर्यंत सगळे सांगतात, परंतु या संविधानाने जे काय आखून दिलेलं आहे या संसदीय लोकशाहीमध्ये, त्याच्यामध्ये ज्या सभागृहाला विरोधी पक्ष नेता नाही ते सभागृह त्या ठिकाणी ते हे उचित आहे का? तुम्ही एका बाजूला आम्ही नतमस्तकच होतोय संविधानासमोर, संविधानाचा मान आम्ही सतत राखतोय, परंतु संविधानाने दिलेल्या ज्या काही नियम आहेत, संविधानाने आखून दिलेल्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्याचा अवलंब न करता आपण केवळ तोंडाने संविधानाचा मान राखायचा आणि प्रत्यक्ष मात्र अंमलबजावणी करायचा, हा दुटप्पीपणा आहे शासनाचा.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. कॅमेरा पर्सन अवधेश कोळी सह मी वैभव पाटील, Mumbai.